संविधान रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त लातूर जिल्हा वकील मंडळाच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र व गोवा वकील परिषद मुंबई सदस्य ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमाला माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट व्यंकटराव बंद्रे, रोटरी क्लबचे ॲडव्होकेट जांभूळराव सोनकवडे, ॲडव्होकेट आशिष बाजपेयी, ॲडव्होकेट मधुकर राजमाने, ॲडव्होकेट चंद्रकांत आगरकर, जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट संतोष देशपांडे, माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट RY Shaikh आदी मान्यवर उपस्थित होते. क्रिकेट स्पर्धा संत तुकाराम विद्यालयाच्या मैदानावरती सुरू झाल्या आहेत. उर्वरित बॅडमिंटन, जलतरण, कॅरम, बुद्धिबळ, टेबल टेनिस, कबड्डी स्पर्धा दयानंद महाविद्यालय क्रीडा प्रबोधिनी, SMR swimming पूल आदी ठिकाणी 11 ते 19 जानेवारी दरम्यान होणार आहेत. स्पर्धेचे पारितोषिक वितरण 26 जानेवारी 2025 रोजी होईल. न्यायिक अधिकारी, कर्मचारी व विधितज्ञ यांच्या निकोप वातावरणात निर्माण करणे व खेळाडू वृत्तीला प्रोत्साहन देणे हे स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट आहे. लातूर जिल्हा वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शरद इंगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मनीषा दिवे पाटील, सचिव ॲडव्होकेट प्रदीप सिंह गंगाणे, ग्रंथालय सचिव ॲडव्होकेट विजय साबळे, सहसचिव ॲडव्होकेट नरेश कुलकर्णी, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, तसेच ॲडव्होकेट DP Nagargose, advocate Vaibhav Birajdar, advocate Tejasvi Jadhav, advocate Atiq Shaikh आदींचे परिश्रम या यशस्वी योजनांमागे आहेत. रोखठोक पोलीस टाईम न्यूज नेटवर्क, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.